सरसकट कर्जमाफी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची केली मागणी. हिमायतनगर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. यंदा जुलै महिन्यापासून हिमायतनगर तालुक्यात सततच्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. क्षमतेपेक्षा जास्त झालेल्या पावसामुळे पूर येऊन पिके पूर्णपणे जमिनीसह वाहून गेले आहेत. या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी अशी मागणी नायब तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.
श्री दत्त रामराव पवार, तालुका हिमायतनगर येथील एक शेतकरी आहे आणि माझी महाराष्ट्र सरकारला, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे, कृषी मंत्री भरणे साहेबांना विनंती आहे की तुम्ही जे 8,500 रुपये जे शेतकऱ्यांना दिलेत हेक्टरी आणि ते 3 हेक्टरची मर्यादा होती, ते 2 हेक्टरपर्यंत आणली. हे तुम्ही जे केलात हे शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे आणि आमची मागणी आहे की तुम्ही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी, ही सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
जर शासनाने यावर कुठलंही पाऊल नाही उचललं तर, सरकारने कुठलंही पाऊल नाही उचललं, यासमोरचं आपलं पाऊल काय आहे?
मी शेतकरी म्हणून एक सांगतो, हे तहसील कार्यालय आहे इथे समोर. सरकारने जर हे पाऊल नाही उचललं तर आमरण उपोषणासाठी बसेल आणि सरकारनं जर गोळ्या घातल्या तर पहिली गोळी माझी असेल, मी ते छाती समोर करून ते गोळी खायला. आणि माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे की शेतकऱ्यावर इंग्रजासारखं, इंग्रज गेल्याच्या नंतर सुद्धा आज शेतकरी असा परेशान आहे की इंग्रजापेक्षा तुम्ही कमी नाही आहात, कारण आज जे शेतकरी संकटात असताना तुम्हाला शेतकऱ्यांना मतं भरभरून दिलीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्तेत आलात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलात, हे योग्य नाही आहे. तुम्ही एकीकडे छत्रपतींच्या महापुरुषांचे नावं घ्यायचे आणि या महापुरुषांच्या राष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं हे योग्य नाही.
आज घडीला पाहता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती झाली होती आणि परतीच्या पावसाने देखील आज घडीला सर्वत्र पाऊसच पाऊस आहे. त्याच अनुषंगाने सध्याला शेतीची काय परिस्थिती आहे?
शेतीची अशी परिस्थिती आहे की कोणाच्या शेतात पीक सुद्धा उपलब्ध नाहीये. नदी किनारी जे लोक आहेत त्यांचे पूर्ण शेत गेलं, नाल्या किनारी शेत गेलेले आहेत आणि या आजपर्यंत कुठलेही कर्मचारी त्या शेतावर जाऊन पंचनामा सुद्धा केलेला नाही. आणि सरसकट मागणी केल्याच्या नंतरही 8,500 रुपये तुम्ही देता आणि अजून गेल्या वर्षीचाच पीक विमा राहिला, अजून पीक विम्याची कुठलीही तरतूद नाही, त्याच्यात जाचक अटी टाकल्यात.
कापणी पश्चात तुम्ही पीक विमाची ही आट टाकली, ही आट सुद्धा शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसलेली आहे आणि ते रद्द करावी आणि शेतकऱ्याचा 7/12 हा कोरा करावा.